देवगाव रंगारी येथील भांडवलदार महाविद्यालयात मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन सोमवार रोजी करण्यात आलं आहे. महाविद्यालयातील समाजशास्त्र विभाग आणि लायन्स क्लब छत्रपती संभाजीनगर वाळूज यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
या मोफत नेत्र तपासणी शिबिराचं उद्घाटन योगेश धोत्रे, विभागीय अध्यक्ष, लायन्स क्लब छत्रपती संभाजीनगर वाळूज, प्रमुख मार्गदर्शक प्रज्वल मेटावाला, कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर नवनाथ आघाव, शिबिर समन्वयक डॉक्टर नंदकुमार कुकलारे आणि देवगाव रंगारी येथील श्री आसारामजी भांडवलदार महाविद्यालय हे सातत्यानं विविध समाज उपयोगी उपक्रम राबवत असतात. वाढत्या मोबाईल वापरामुळे वृद्ध काळात येणारे दृष्टीदोष, तिरळेपणा, काचबिंदू, मोतीबिंदू इत्यादी समस्यांवर निदान करण्यासाठी महाविद्यालयातील समाजशास्त्र विभाग व लायन्स क्लब छत्रपती संभाजीनगर वाळूज यांच्या संयुक्त विद्यमानं 9 सप्टेंबर रोजी मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन केलं आहे. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्याची तपासणी करून योग्य सल्ला आणि मार्गदर्शन केले जाईल. या मोफत शिबिरात विद्यार्थी आणि परिसरातील गरजू नागरिकांनी आपल्या डोळ्याची तपासणी करून घ्यावी, असं आवाहन लायन्स क्लबचे विभागीय अध्यक्ष योगेश धोत्रे, प्राचार्य डॉक्टर नवनाथ आघाव, शिबिर समन्वयक डॉक्टर नंदकुमार कुकलारे, प्रकल्प समन्वयक प्रज्वल मेठावाला यांनी केलं आहे. Aniruddha Bharadwaj, AIN News, Lasur station.